बातमी यानंतरची रत्नागिरी जिल्ह्यामधून RDCची परीक्षा ही तांत्रिक अडचणींमुळे रविवारी रद्द करण्यात आली. पुढील तारीख लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या विविध भरतीसाठी आज जिल्ह्यातून अनेक विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी या ठिकाणी आलेले होते. मात्र इंटरनेटच्या अडचणींमुळे सदर परीक्षा ही रद्द करण्यात आल्याचं संबंधित अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. सोबतच बँकेच्या वेबसाईटवरती किंवा इतर माध्यमातून गणपतीनंतर पुढील परीक्षेची तारीख जाहीर करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर एकच गोंधळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. लांजा, देवरुख, रत्नागिरी, मंडणगड, दापोली, खेड यासह अनेक ग्रामीण भागातून विद्यार्थी सकाळपासूनच या ठिकाणी आलेले होते. मात्र अचानक इंटरनेटच्या अडचणीमुळे त्यांना परीक्षा देता आली नाहीये. त्यामुळे परिसरामध्ये एकच गोंधळ निर्माण झालेला होता.
परीक्षेला आलो, परीक्षा रद्द झालं त्याचं कारण की त्यांचा टेक्निकल इश्यू होता, इथं त्यांचा नेटवर्कचा प्रॉब्लेम होता. त्यामुळे लॉग इन केलं की सारखं लॉगआउट व्हायचं, लॉग इन केलं की सारखं लॉगआउट व्हायचं. तर 10 एक वेळा तरी झालं आणि शेवटची एक 20-25 मिनटं बाकी होती, तो पण त्यांची पूर्ण कनेक्टिव्हिटी गेली. मग पूर्णच्या पूर्ण बाकी 3 बॅच झालं, एक लॅब होती, त्याचं पूर्णच्या पूर्ण लोकांना सांगितलं की तुमची रिशेड्यूल करण्यात येईल म्हणून.
व्यवस्थापनाने आता तुम्हाला काय सांगितलं नक्की?
व्यवस्थापन आता सांगितलं की आमची तांत्रिक अडचण आहे, ती शोधायलाच आम्हाला आजचा दिवस आणि उद्याचा दिवस जाईल. आजचा आणि उद्याचा शेड्यूल तर कॅन्सल, पण 3-4च्या होतील की न होतील त्याचा अपडेट तुम्हाला पोर्टलला मिळेल किंवा मॅसेजला मिळेल.